उतर. ऐक ना, आता झालं गेलं, बघू घरच्यांना बोलून काय करायचं ती.
हम्म तसं आता होणारच होतं ना.
हम्म बुवा घरचे काय म्हणते तर
काय नाही म्हणणार ते. तसं ते त्यांच्या मनाने करूनच देणार होती.
झाला तुझा हट्ट होता म्हणल्यावर काय तवा
मग काय होते रोज रोज फोनवर बोलणं.
दोन महिने एवढा कुणाला दम निघाला असता.
बरं झालं, जाऊ दे, झालंय ना आता.
चल बोलून बघू घरच्यांना.
बरं चला बघू काय म्हणते. चला.
हो. काय भानगडी?
लग्न केलं आम्ही.
लग्न केलं म्हणजे? अहो तुमचं लग्नच करायचं होतं ना आपल्याला, पुढल्या महिन्यात तर लग्न होतं.
पुढचा महिना अजून दोन महिने टाइम आहे त्याला.
दोन महिने म्हणजे पण अहो पण ठरवणं थांबणं काय प्रकार असतो का नाही?
पण करणारच होते ना.
अहो ग, पण तयारीत गेले असतं एक महिना कसं पण दोन महिने.
काय नको ते पुढच्या महिन्यात ते तवा अं, किती टाइम होतो आणि आम्हाला फिरायला जायचंय. तवा पडतो पाऊस, पावसात फिरायला जायचं का आम्ही?
मग फिरायसाठी लग्न केलं होय तुम्ही लवकर?
हा मग.
अरे काय येडे आवलदी तुम्ही. हा थोडं सुंबार बिंबार डोकं आहे का नाही तुम्हाला? पाहुण्यांना काय सांगायचं आम्ही आता? अरे एक वेळ दुसऱ्या बरोबर केला असतं तर सांगता आला असतं ह्यो नवरा पसंत नाही, पण लग्न बी केलंय का केलंय तर पाऊस पडायचंय म्हणून. अरे पावसाळ्यात उगवायला तुम्ही काय बेडकाच्या छत्र्या येतोय? हा अरे त्या छत्रा सुद्धा कुत्रा मुतुस्तोवर दम काढीत येत, पण तुम्ही दम काढला का?
तारीख काढली तुम्ही इतके लांबची, मग आधीच जर करायचं ना लग्न उन्हाळ्यात.
आणि तसं पण आपले पैसे पण वाचत आहे.
पैसे एवढा विचार करायला लागले का तू पैशाचा? आणि फिरायला काय तुम्ही गाड्यांना हात करून जाणार आहे का? हा तिथं खर्च होणार ना.
त्याचा नका तुम्ही विचार करू, त्याचं अख्खं नियोजन केलंय मी.
अरे पण इकडे विचार करायचा आहे ना थोडा. हा तुमच्यासाठी आम्ही बस्ता घेतलाय, भांडी कुंडी घेतलेत, सगळं सामान घेतलंय, बँडवाल्यांना ऍडव्हान्स देऊन ठेवलाय, मंगल कार्यालय बुक केलंय, त्याचं काय करायचं आम्ही आता?
आणि हजार माणसांचा स्वयंपाक ते पण ऍडव्हान्स दिलाय. काय काय बघायचं बरं तुमच्या?
जाऊ दे मग, परत लग्न करताय.
बरं ऐका की एक काम करा, आम्ही फिरून येतो आणि आल्याच्या पुढे मग लग्न करतो.
हा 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 फिरून या आणि मग लग्न करायचे होय. आणि लग्नात त्या पोरं बाळ घेऊन उभी राहता का तुमची?
दीड आणि दोन महिन्यात काय पोरं होते तोय तेव्हा
यायला आता ती बी खरं आहे म्हणा बरं का.
अहो पण एकदा घरी बोलून तरी बघायचं ना.
नाही म्हणजे तुम्ही आता लग्नाआधी फिरायला जाणार, लोक प्री वेडिंग करतात नाही, आणि तिकडे गेल्यावर तुम्ही स्टेटस बिटस बी टाकणार ना मोबाईलवर, म्हणजे नातेवाईकांनी मारू दे जुड आम्हालाच.
आम्ही नाही टाकणार.
आम्ही तिथेच टाकणार.
पण
परत पाऊस पाऊस पडल्याच्या पुढे नाही जात तिकडे फिरायला.
अहो पण प्री वेडिंग ऐकलं होतं, प्री हनीमून पहिल्यांदाच ऐकायला लागले मी तर.
लोकांना कशाला सांगायचं तेव्हा प्री वेडिंगलाच गेल्यात म्हणून सांगायचं.
अरे याडे हो, तुला आता त्याला सुद्धा नाही बोलू शकत मी, तो नात्यांनी दाजी लागतोय माझा, पण तुला अक्कल आहे का थोडीफार? हा अरे पाऊस ह्या वर्षी नाही पडला, पुढच्या वर्षी पडन, काय होईन ते दरवर्षी पडतोय ना.
पुढ पुढच्या वर्षी एखादं लेकरू झालं, बारकं लेकरू तिकडे घेऊन जायचं का?
तुमचं लग्न दरवर्षी होणार आहे का?
अहो आम्ही सांभाळतो लेकरं, तुला तर कळालं नाही होय.
जाऊ दे दादा, मी काय म्हणते, ती तारीख लय पुढे ना, थोडस अलीकडेच घे. आणि तसं पण आम्ही कोणाला सांगितलेलं नाहीये, आम्ही कोर्ट मॅरेज केलं, फक्त दोन साक्षीदार होते. काय हो?
हा
ते दोन कोण होते? विश्वासातले होते का? नाही तर ते गावभर करते.
नाही त्यांना करतो मी, गप करतो त्यांना, त्याची ना काळजी करू तुम्ही.
नाही.
बरं ते झालं. आणि येताना काही लोकांनी बघितलं नाही का हे असले मांडोळे बिंडोळे ब- बांधून आलेत?
नाही आम्ही इकडच्या कच्च्या रोडने आलो इथं.
कस काय करायचं यांचं आता?
काय आता सगळे प्लॅनच करून आलेत, आता काय बोलायचं यांना?
अहो पण तुम्हाला एवढं कळायला पाहिजे, इतक्या दोन अडीच महिन्यापूर्वी तारीख काढल्यावर काय होईन बरं?
अरे मग सांगायचं आधी, तुम्ही तुम्ही सांगितलं असतं तर.
काय सांगायचं आता? फोन दिला साखर पुड्यात, मग ते बोलणं होत गेलं होत गेलं, मग नाही निघाला दम.
आणि साखरपुडा लग्न एवढं लांब ठेवीत आहे काय? तुमचं किती लवकर केलं होतं.
हा बाई, हा आमचं चुकलं बाई.
नाही, एक काम करा आता, आपण काय करू, मी पाहुण्या माणसात सांगतो आमच्या बावकीतलं म्हातारा आलंय गाईवर, त्याच्यामुळे लग्नाची तारीख अलीकडे ओढून घ्यायची आणि तुमच्या दहा दिवसात लग्नाचा बार उडून देऊ आपण. हा
दहा नाही आठच दिवसात घ्या उरकून.
हा आता उ- हम्म.
का उद्याच करता का लग्न, का संध्याकाळीच करायचं आज?
नाही नाही आज नको लगेच, थांबतो मग आठ दिवस निघेन की आम्हाला दम.
हा, आणि एक काम करा, हे ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल ना रस्त्याने येताना त्यांना सांगा प्री वेडिंगचं शूटिंग होतं आमचं. प्री वेडिंग माहिती आहे ना?
हा हा माहिती सांगतो मी, सांगतो त्यांना.
हा ते हा चालतंय मग.
हम्म. चला आता घरी.
चला हो, चहा बी घेऊ.
हा कुशाल लाज सोडल्यात पोरांनी, काय बघत बसलेत? बोला माय माणसांनी काही.
नाही म्हणजे मी पावसाळ्यासाठी लग्न करा आधी अलीकडे घेणारी पहिल्यांदा माणसं बघितल्यात बुवा.
हम्म, बघा तुमच्या घरात अजून कसले कसले माणसं आहेत, मला पण बघायला भेटतील.
नक्कीच ये ना मागच्या जन्मी ना बेडकाच्या अवलादी असते बरं का, तुला सांगतो मी. हा पावसाळ्यात बीड, पावसाळ्यात तशी बेडकच जोराला येतात.